काय मिळतो मग खबर ना खबर ना अन्नड अवेअर झाल्या कोणाची ओके आज आज हेतून आज टी सी बीचं आज डिमांड हा आणि तिथून मेजर ही दोन बिल आहे टी सी बीची आणि आय पी बीची येऊ सो हे कितले बरे ह्या गोव्या बिला येऊ पाहिजे टीसीबीचे बिल ऑलरेडी आणि आयपीपीचे बिल तांडलेले विड्रॉ केले वीथ सम चेंजीस सोय येलीत मंत्र्यांचं काम असतं टू डिस्कस ऑन दोज बिल्स एज फार एज द हाऊस इज कन्सर्न पण म्हणजे वैयक्तिक मत एज एम एल ए माझा पार्ट दोन जाता एज एम एल ए ऑफ पर्वरी आणि एज मिनिस्टर ऑफ द स्टेट एज एम एल ए ऑफ पर्वरी आय विल एन्श्युअर दॅट नथिंग रॉग हॅपन्स इन पर्वरी इफ समबडी वन वॉन्ट्स टू ट्राय टू एज फार एज गोवा इज कन्सर्न आय शेड माय रिजर्वेशन असो मय एम एल ए पर्वारीचा जलो पण गोष्ट सोडून वेगळे उपक्रम तसे जायना ते गोयच्या बाबतीत विषय असा ते मुख्यमंत्र्यांकडे ऑलरेडी मांडिल्ले असा वी हॅव टू अंडरस्टेंड एखादी थोड्यांक वेल्यूज हॅव बीन इन टर्म्स ऑफ गिरेस्क आणि पैसे दिल्ले वेल्यूज आर आमचे संस्कार आणि वी स्टँड बाय आवर व्हॅल्यूज वॉट एवर इज राईट इज राईट अँड वॅन एवर थिंग्स हॅव कम ऑन परवरीम आय हॅव एन्श्युअर डेट दजन हार्म परवरीम इन टर्म ऑफ एनी अनवॉन्टेड डेव्हलपमेंट दॅट अदरवाईज इज गेटिंग प्लॅन इन सम एरिया सो आय व्हेरी क्लिअर ऑन द स्टँड वीच आय हॅव टेकन एज एमएलए ऑफ परवरीम अँड एज मिनिस्टर ऑफ द स्टेट जेव्हा बिल येतले ते मंत्री मांडलो मंत्री उलयतले ते ताजे आणि बाकीचे असतले एज फार एज कॅबिनेट कलीग म्हणून मुख्यमंत्र्यांकडे माझे विषय मांडत ते ऑलरेडी मांडिले असतात टू द चीफ मिनिस्टर एज फार एज गोवा इज कन्सर्न एज फार एज एम एल एफ परवरी इज कन्सर्न आय विल एन्श्युअर दॅट नथिंग रॉग हॅपन्स इन परवारी ओके मेजर दोन बिला आज हंगा पैले फाटी आयिल्ली आता परत येवपाच्या टीसीपीच्या नायकीचे सो तुमचे किती तुम्ही आता बरं टाईम एश करून झालो पाळो की आम गावां केव्हा नको तुम खबर आहे जर एक गाव राखपी म्हणून असतो आणि गावच देवी म्हणून असतो प्रत्येक वाडा आणि आमके सदां एक हे असतं की गावच जरी तरी किती जरी तरी तुम्ही सर्वनाश केलो किती वाईट केले जर एक तुला गाव पुरुष म्हणून तो गावपुरुष तू काढून उभारून देखून देकून दोतलो चुट्टीचे दो हे एक बिलीफ आले हा नको याद येत कोण नीज गोयकार आय त्यांना आज उडास करू म्हटले की गावां गाँग... जरी तरी तु वाईट केले गावात डिस्ट्रक्शन केले जर गावपुरुष वततो आणि तो गावपुरुष वरून माडा चुट्टेर दोतो हे भिरांतेरुच लोक किती वारट कर गावात वाट हाय गावचे जे रीत हाय काहीच वैट करणार आज असलो परिस्थिती येलो की गाव पुरुषां जाग जावपाची गरज की त्या मनशागे आस जी आह ती मनशागे आस जायना आणि आता आमगेले जे मंत्री ते देवाक देखून फटोव मुखार सरले देवाक भांगार घालताय देवाक पैसे दिवस मुखार सरले पण हा एक सांगता मनीस पैशा आशेन किती करू शकता देवाक पैशा आस दिवन देवाक फोटोव तू शकपाना आणि आमचे राखवणदार आमगे जमीन राखतलेच आणि राखवणदार आहे ते सगळ्यांना दाखवतले की गोयकारांक जे फावो आहात आणि जी जमीन जी हा गोयची ती प्रत्येक राखवणदार आज मुखार सरतलो आणि गोयचे जे जमनीक जो मोग आह ते गोयकारां आज दाखवण्याची गरज आम आमगे काम आज कोतले एज अपोजिशन पूर्ण गोयकारांना जाग जर गरज आहे and you have a live witness the sentiments of the people over there. How do you represent that in the house? See, I will not able to express anything much. But, Ji bashin aaj यहां satyanash am plan कुरता है. The way we are planning the disaster, in our own hands. And I am here as an MLA. मा का एक दूख बगता. Yesterday, जैनना होते हैं, चोहिता लाओं मुगे लाओं उपजादा ली. मा का भिरांदिस्ता That I am part of this and I am unable to stop this. But today we are going to make sure, we are going to put all our best efforts to express everything that is right for Goa and Goan's interest, to make sure that our land is protected, to make sure that everything what is here today is there to live for us. Aamkate आणि आम्ही जरी तरी आज चिंतनाय झा सगळे जे आज केरला झाला ते भाषे जातले सो मा आज लोकांनी सगळ्यांनी एक गरज आहे आम आमगेले काम करतले आणि वी हॅव टू स्ट्रॉंगली स्टे टुगेदर टू मेक शुअर टू प्रोटेक्ट आवर विलेजीस अँड आवर स्टेट कन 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 हो त लाला युनिटी म होरी त तुका जरो